मिरज-कुपवाड रोडवर डंपरला लागली आग. शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. अग्निशमन विभागाने आग आटोक्यात आणली. दैनिक Vruttveg News प्रतिनिधी मनोज कांबळे. आज मिरज-कुपवाड रोडवर विमल पाईप नजीक एका डंपरला शॉर्ट सर्किटमुळे अचानकपणे आग लागली. गाडी मालक श्री अंश श्रीकांत गणे यांची माल वाहतूक डंपर गाडी नंबर MH 10 3454 ही वर्कशॉपमध्ये कामासाठी सोडली असता वेल्डिंग करत असताना अचानकपणे पुढील बाजूस आग लागली. आगीने लगेचच जोरात पेट घेण्यास सुरुवात केली. गाडी ड्रायव्हरने अग्निशमन दलास कॉल करून माहिती दिली. त्यानंतर लगेचच मिरज अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दल Miraj team driver Javed Mushrif, fireman Santosh Hake, fireman Vikram Kore यांनी त्वरित आग आटोक्यात आणली. घटनास्थळी नागरिक मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. आग लगेच आटोक्यात आल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण मालवाहतूक डंपरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
12 वाजता फायर स्टेशनला असा कॉल आला की मिरज आणि कुपवाड रोडला सिमेंट फॅक्टरीजवळ डंपरला आग लागली अशी वर्दी मिळताच ताबडतोब घटनास्थळी गाडी घेऊन आलो आणि सदर आगीवरती पाण्याचा मारा करून संपूर्ण आग विझवली आहे आणि गाडीसोबत संतोष हाके व विक्रम कोरे हे होते.
12 वाजता कॉल, 12 वाजता अशी वर्दी आली की कुपवाड मिरज रोडला सिमेंटच्या कारखान्याजवळ डंपरला आग लागली होती. ताबडतोब घटनास्थळी येऊन आगीवरती पाण्याचा मारा करून संपूर्ण आग विझवली आहे. टीम फायरमध्ये ड्रायव्हर जावेद मुशरीफ व विक्रम फायरमन विक्रम कोरे होते.
माझं नाव श्रेयांश गणे. माझी गाडी 3454 डंपर आज MIDC Kupwad road Miraj MIDCमध्ये वेल्डिंगच्या कामासाठी सोडली होती. सोडली असता अजून कामाची सुरुवात व्हायची होती. अजून त्याला कामाचे जे काय आर्थिंग वगैरे द्यायचं होतं ते काय अजून दिलं नव्हतं. पण गाडी येऊन लावल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं ती पेट घेतली. पेट घेतल्यानंतर माझ्या ड्रायव्हरचा मला फोन आला. मी त्यांना हे केलं की त्यांना सांगितलं अग्निशामक दलाला फोन करा. त्यांनी फोन केला. वेळेत अग्निशामक दलाची माणसं येऊन इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकांनी येऊन मी इथं पोहोचेपर्यंत ती आग बऱ्यापैकी त्यांनी विझवली होती आणि आम्हाला अग्निशामक दलाचं मोलाचं सहकार्य झालं आणि इथल्या नागरिकांचं पण मोलाचं सहकार्य झालं, जेणेकरून मोठी जीवितहानी टळली, कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. अग्निशामक दलाचाही आभारी आहे.